नमस्कार दोस्त हो, तर स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. तर मी तुमचा होस्ट शुभम. आज आपण जाणार आहोत kp waterfall, kp आणि zenith waterfall भाग दोन. जसं की आपण पाहिलं kp आणि zenith waterfall भाग एक या मागच्या व्हिडिओमध्ये झेनिथ waterfall ची मी माहिती सांगितली होती. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ kp आणि zenith waterfall भाग एक या नावाने व्हिडिओ आहे, तो बघा. तर वेळ न दवडता सुरू करूया आजच्या थरारक प्रवासाला. kp आणि zenith waterfall भाग दोन.
या टनलमध्ये आलो आणि तोच आम्हाला रेल्वेचा आवाज ऐकू आला आणि मग काय, धावत पळत पटकन आम्ही बाजूला सरकलो, कारण की टनलमध्ये असताना खूपच सावधरीतीने अशा स्वरूपाचे रेल्वे कधीही येऊ शकते, त्यामुळे शक्यतो हा इथला प्रवास टाळावा. परंतु हा काही आम्ही प्लॅन ठरवून केलेला नव्हता आणि जसं की आमच्या बाबतीत असं झालं आहे, हा खूपच भयानक अनुभव होता आमच्यासाठी. त्यामुळे वेळ न दवडता थोडाच बोगदा राहिला होता, मग पळतच पटकन आम्ही बाजूला आलो. खरं तर हा खूपच वेगळा आणि भयानक अनुभव होता माझ्यासाठी.
टनल जवळजवळ बाराशे मीटर लांब होता. शक्यतो रेल्वे ट्रॅकचा हा प्रवास करणं टाळावंच, कारण की भरपूर ॲक्सिडेंटसुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. रेल्वे ट्रॅकवरून जात असतानाच आम्ही बाजूबाजूने जायचा विचार केला, कारण की रेल्वे ट्रॅकवरून जाणं धोकादायक होतं. कधीकधी मनात विचार आला होता की परत खोपोली सिटीत उतरून परत लोणावळ्याची एस टी पकडायची, पण थोडं पुढं जाऊन आम्हाला रेल्वे ट्रॅकवर काम करणारे ते कामगार भेटले. म्हटलं त्यांनाच एकदा विचारू नक्की स्टेशन किती लांब आहे ते. त्यांच्याकडून कळालं की मंकी हिल बरोबर दहा मिनटं अंतरावर आहे. दहा मिनटातच आम्ही मंकी हिल या स्टेशनवर पोहोचलो. अजून इथून स्टेशन तर खूप लांब होतं आणि शिवाय पाऊस पण पडत होता. ट्रॅकवरून जाणं पण धोकादायक होतं. त्यामुळे त्या कामगारांना विनंती केली आणि रितसर परमिशन घेऊन त्यांच्यासोबतच या रेल्वेच्या डब्यात बसून कर्जतला जायचं आणि तेथून पुण्याची ट्रेन पकडायची. कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की असा पण प्रवास माझा होईल. आता मी त्या कामगारांसोबत रेल्वेच्या डब्यात बसून परत kp waterfallच्या समोरच जाणार आहे, ते पण कर्जतला. आता रेल्वेत बसून समोर kp waterfallचा नजारा परत एकदा बघायला मिळणार आहे. हेच ते टनल जे आम्ही चालत पार केलं होतं, जे की बाराशे मीटर होतं. आता रेल्वेतनं पार केलं आणि आता येत आहे kp waterfall. आत्तापर्यंत ट्रेनमधून हा waterfall फोटो, व्हिडिओ, रील्स यांद्वारे पाहिला होता, परंतु आता मी प्रत्यक्षात पाहतोय. दुसऱ्यांदा हा kp waterfall plan नसताना पण बघायला भेटला. जवळपास तासाभराच्या प्रवासानंतर आम्ही कर्जतला पोहोचलो. कर्जतला पोहोचून आता आम्हाला पुण्याची ट्रेन पकडायची होती. त्याच्यामुळे आम्ही कर्जत स्टेशनवरनं पुण्याची ट्रेनचं तिकीट काढलं आणि तोच स्टेशनलाच गाडी लागलेली होती. मग काय, गाडीमध्ये बसलो आणि ट्रेन लगेच निघाली. हैदराबाद मुंबई हे एक्सप्रेस असल्यामुळे सुमारे दोन तासाभरातच आपण पुणे स्टेशनला पोहोचू. आजच्या या प्रवासाबद्दल एवढं सांगू शकतो की तुम्ही जर ह्या waterfallचा विचार करत असाल तर माझ्या म्हणण्याप्रमाणे खोपोली ते kp waterfall, परत kp waterfall ते खोपोली या मार्गेच तुम्ही जावा, कारण की या ट्रेकवरून येणं म्हणजे जीव आपला धोक्यात घालण्यासारखा आहे. त्यामुळे शक्यतो या रूटने येणं टाळा. तर अशा प्रकारे माझा zenith waterfall आणि kp waterfall झालेला आहे. ट्रेकवरून जाताना स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, रेल्वे येईल याची खबरदारी घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.